आंदोलन ते आंदोलन करण्यात आलं आहे. हे आंदोलन आज करमाळा तालुक्याच्या वतीने आणि सोलापूर जिल्ह्याची टीम पूर्ण येऊन आंदोलन यशस्वी केलं. ज्या अडचणी मराठा समाजाच्या मुलांना ॲडमिशनच्या संदर्भात असो, शिक्षणाच्या संदर्भात असो, ह्या पूर्ण व्हाव्यात या मागणीसाठी करमाळा तालुका मनोजदादा जरांगे पाटलाच्या मागे खंबीरपणाने उभा राहील आणि एकोणतीस तारखेचा मोर्चा, मुंबईचा मोर्चा आम्ही पूर्ण क्षमतेने जिंकू एवढी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता जात पडताळणीच्या अनुषंगाने सुद्धा या ठिकाणी विलंबाने इथं म- या रस्ता रोको आंदोलन करण्यात केलं होतं.
हो,
काय वाटतं, या आंदोलनाची दखल घेईल का प्रशासन?
शंभर टक्के प्रशासनाला या आंदोलनाची दखल घ्यावीच लागेल आणि नाही दखल घेतली तर मराठा समाज त्या प्रशासनाला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
केममधून साधारणतः किती या या ठिकाणी लोक आले होते?
केममधून साधारणतः दोनशे लोक या आंदोलनासाठी आले होते.
आंदोलनाला पाठिंबा दिला, काय सांगाल?
आदरणीय या तालुक्याचे आमदार नारायणआबा पाटील थोडंसं बाहेर असल्यामुळं एक आमदार प्रतिनिधी म्हणून आबांनी मला इथं पाठवलेलं आहे. मी जसं मागच्या वेळेससुद्धा ज्यावेळेस मुंबईला कूच केली होती त्यावेळेससुद्धा आदरणीय आबांच्या नेतृत्वाखाली आणि आबांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देऊन काय आर्थिक मदत असेल, काय बाकीच्या काय गोष्टीची मदत असेल ती मदत केली ती. आणि आजसुद्धा जे काही या मराठा आंदोलन जे मुंबईला आगेकूच करणार आहे त्या आंदोलनाला साम दाम दंडभेद जी काय गरज लागेल ती आर्थिक असो, राजकीय असो आणि अन्य कुठली गरज असल्यास त्या त्यासाठी मी मराठा आंदोलनाच्या पाठीमागे शंभर टक्के ताकदीने उभा राहतो असं मी आदरणीय आबांच्या वतीने आश्वस्त करतो.
भाऊ, अं, कुठेतरी मराठा ओबीसी आता मोठ्या प्रमाणात वाद उफाळून येताना दिसून येतोय, काय सांगाल?
मगाशी मी जसं ज्या पद्धतीने बोललो त्या पद्धतीने की बाबा मोठ्या भावाची जर भूक भागली तर त्यांनी धाकट्या भावाचा विचार हा केला पाहिजे. त्या पद्धतीने जे खरंच मी म्हणतो मराठा समाजात नव्हे इतर समाजात सुद्धा जे doctor A P J Abdul कलामांनी जे मला वाटतंय मी तालमीत असताना एकोणीसशे आठ पंच्याण्णव ते दोन हजार साली एक वाक्य केलं होतं की प्रथमतः तुम्हाला जर समसमान नागरिक कायदा आणायचा असेल तर तो पहिला नोकरी उद्योगधंदे ह्याच्यात तुम्ही समसमान नागरिक कायदा आणा. तसं ज्या मोठ्या भावाची भूक भागल्यानंतर बारक्या भावाचा विचार केला पाहिजे, तसं ज्याला खरंच गरज आहे ह्या आरक्षणाची त्याला हे आरक्षण दिलं पाहिजे, ते कुठल्याही जातीपातीचा असो. मग
काय वाटतं, हे आता जात पडताळणीचा सुद्धा विषय होता, त्या अनुषंगाने या प्रशासन यांच्या आंदोलनाची दखल घेईल का?
शंभर टक्के दखल घ्यायलाच पाहिजे. कारण मी जसं मगाशी उल्लेख केला की ह्या करमाळा तालुक्यात जसं माऊली पवारांनी सांगितलं की बाबा सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुका, पण करमाळा तालुक्यात जर नोंदी बघितल्या तर सगळ्यात जास्त जर कुणबी मराठाच्या जर दाखलं काढले असेल तर वरकाटणे गावाने काढलेला आहे. तर छाती टप्पने सांगतो, तसं वरकाटणे गावातील गोरगरिबाची काही मुलं कुठल्या नाही कुठल्या नोकरीवरती कुणबी मराठा दाखला घेऊन ते आज रुज झालेले आहेत. तसं जे खरंच गरव गरजूवंत आहेत त्यांचा तत्काळ कुणबी मराठा दाखला देऊन त्या गर गरीब गरजूवंतांना तुम्ही एक चांगली वाट स मोकळी करताल अशी आशा व्यक्त करतो.
अध्यक्ष, काय सांगाल, इथं आंदोलनाच्या जे आंदोलन जे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालं, काय काय वाटतं की या आंदोलनाला यश येईल का? जात पडताळणीचा जो विषय आहे तो पूर्णपणे मार्गी लागेल का?
जात पडताळणीचा प्रथमतः मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी महाराष्ट्रातील नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरचा देखील मराठा समाज हा खंबीरपणे पाठीशी त्यांच्या उभा आहे आणि ह्या मागण्यांना नक्कीच एक हजार एक टक्के यश येणार आहे, मी आज ठाम विश्वासाने सांगतो.
काय वाटतं, प्रशासन दखल घेईल का आंदोलनाचे? कारण की मनोज मनोज दादा जरांगे यांनी आंदोलन केलेले आहेत तरी सुद्धा कुठे अडवणूक केली जाते.
याची दखल जरी त्यांनी प्रशासन नाही घेतली तरी सर्व समाजा मराठा समाज हा याची दखल घ्यायला लावणारच, मी सर्व मराठा समाजाच्या वतीने तुम्हाला ठामपणे सांगतो.
आता अनेक मान्यवरांनी थेट सरकारला इशारा दिला, आंदोलन आरक्षण जर नाही मिळालं तरी शेवटचा अंतिम टप्पा आहे, शेवटची निर्णायक लढाई आहे म्हणून सांगितलं.
आपण म्हणतो की कुठलाही कार्यक्रम कुठलाही गोष्ट करायची असेल टप्प्यात आणून त्याचा कार्यक्रम करायचा, तर हे आता टप्प्यात आलंय आणि ह्याचा कार्यक्रम नक्कीच होणार आहे, ह्याच्यात कुठलीही शंका नाही, अजिबात नाही.
म्हणजे आता आरक्षण आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही,
काही जरी झालं तरी आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मुंबईतून माघारी यायचं नाही असं मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब यांनी सांगितलं आहे. त्यांचा आदेश पाळून ह्या सर्व गोष्टी मराठा समाज नक्कीच हे करणार आहे.
छत्रपती शासन ही जे ग्रुप आहे हा संपूर्ण महाराष्ट्रात जरी असला तरी आपले आपण वास्तव्य करत असलेल्या जिल्ह्यामधून साधारणतः किती वाहनं किंवा किती आंदोलक मुंबईला मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जाणार आहेत?
आम्ही गेले काही दिवसापासून, बऱ्याच दिवसापासून अगोदर मराठा समाज मराठा मुंबईला गेला त्यावेळेस पण आम्ही प्रत्येक तालुक्यातील गावागावात फिरत होतो आणि आताही गावागावात फिरतोय. आमचे जवळपास आमच्या परांडा तालुक्यात बहात्तर ग्रामपंचायत आहेत, त्यातल्या कमीत कमी आमचे एक पन्नास ग्रामपंचायतमध्ये आम्ही गेलेलो आहे. तरी आतापर्यंत आमच्या धाराशिव जिल्ह्यातून सोशल आपल्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याच न्यूजच्या माध्यमातून दहा हजार वाहनांची नोंद झाली. नक्कीच आणखी दहा हजार वाहना कमीत कमी धाराशिव जिल्ह्यातून वीस ते पंचवीस हजार वाहनं असतील, गाड्या असतील, हे शंभर टक्के मुंबईच्या दिशेने येणार आहेत, मुंबईत येणार आहेत.
म्हणजे मोठ्या प्रमाणात मुंबईत भगवा वादळ परत एकदा धडकणार आहे.
हो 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 शंभर टक्के मुंबई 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 नव्हे तर एकोणतीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रात भगवमय वातावरण होणार आहे.
म्हणजे एक भारतातली सर्वात मोठी सभा मोर्चा आंदोलन होणार आहे समजा.
हो नक्कीच प्रशासन असेल किंवा कुणालाही ह्याची गिनीज बुकात नोंद करावं लागणार आहे. एवढं मोठं एकोणीस तारखे एकोणतीस तारखेचं आंदोलन होणार आहे.
अ, मुंबईला सर्वजण एकोणीस तारखेला तर श पूर्ण क्षमतेने येणारच आहेत, पण ही जी व्हॅलिडिटीसाठी जे अधिकाऱ्यांची सतत अ, सामान्य लोकांसाठी जे हेडसावना करत होती त्याला ही एक शेवटची संधी की बाबा त्यांनी यातून तरी सावरावं, नाहीतर मुंबईवरून आम्ही आल्यानंतर आरक्षण घेऊन जर त्यांनी व्हॅलिडिटीला जर अडचण आणली तर त्यांना पुढचं उत्तर आम्ही नक्की देऊ.
एकोणतीस तारखेला साधारणतः करमाळा तालुक्यातनं किती आंदोलक, किती मराठा बांधव,
मराठा वाहनं जातील हे. प्रत्येक गावातनं एक दहा वीस दहा वीस वाहनं,
किती किती संख्या किती
एक आठशे नऊशे वाहनं येते सगळी पूर्ण क्षमतेने.
हजारोच्या पटीत,
हा हा महिन्याचा किराणा घेऊन. हा
म्हणजे आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
माघार नाही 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 मंत्रालयात झोप वेळ पडली तर.